नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज पाहायचं आहे कोबी. कोबीची रेसिपी पाहायची आहे. कोबी न खाणारेसुद्धा चवीने खातील असा पदार्थ बनवायचा आहे. आता आपण कोबी अख्खा घेतलेला आहे आणि अगदी बारीक कापून घेतलेला आहे. त्या पदार्थाला जितका तुम्ही बारीक कापणार तेवढा पदार्थ छान होतो. तुम्ही सकाळी नाश्त्याला करू शकता किंवा दिवसभर पोटभरीसाठी जेवणालाही करू शकता. असा पदार्थ होणार आहे. पाहुणे आल्यानंतर तुम्ही हा पदार्थ करून घाला, नक्कीच तुम्हाची वाहवा होईल आणि शाबासकीही मिळेल. आता आपल्याला त्याच्यात काय घालायचं आहे पहा. सात आठ हिरव्या मिरच्या आहे, दहा बारा लसणाच्या कळ्या आहेत आणि थोडासा आलं घातलेला आहे, जिरं एक चमचा घातलेला आहे. ते सगळं वाटण करायचं आहे. आणि आपल्याला त्यापूर्वी मी करून घेतलेला आहे कांदा, टॅमॅटो, शिमला मिरची, गाजर किसून घेतलेलं आहे आणि बाकीचं साहित्य एक एक असं घेत घेऊन कापून घेऊन घातलेलं आहे. आता आपल्याला झटपट बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी कापून ठेवलं होतं आणि गाजर किसून ठेवला होता. शिमला मिरची एक आहे, टॅमॅटो एक आहे आणि कांदा, गाजर. आता मी आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं याची पेस्ट करून घेतलेली आहे, तीसुद्धा घालून घ्यायची आहे. अगदी भन्नाट पदार्थ होतो, नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्की करून पहा. आता त्यापूर्वी घातलेला आहे मी एक चमचा हळद, एक चमचा घरगुती लाल तिखट, कांदा लसूण मसाला घातलेला आहे, थोडासा धणा धणा जिरा पावडरही घातलेली आहे. असं सगळं घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार आता मीठही घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मीठ तुमच्या अंदाजाने घाला, तुमच्या म मसाले असतील त्याप्रमाणे. आता आपण एवढं सगळं घालून घेतलेलं आहे आणि थोडेसे ओवा घातलेला आहे, बडीशेप घातलेली आहे आणि तीळसुद्धा घालून घ्यायचे आपल्याला. आता सगळं आपण एकत्र करून त्यापूर्वी आपल्याला घालायचं आहे अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. तुमचं लिंबू थोडंसं रस कमी असला तर पूर्णसुद्धा घालू शकता.
याच्यामध्ये रस जास्त होता लिंबामध्ये, म्हणून अर्ध पुरेसं आहे. आता लिंबू घातल्यानंतर आपण थोडीशी त्याच्यात साखरही घालायची, म्हणजे लिंब आंबट आणि गोडचं छान बॅलन्स होतं आणि चव अफलातून येते. आता साखर किती घालायची आहे? साखर एक चमचाभर घालायचं आहे छोटा, जास्त घालायची नाही. आता आपल्याला त्याच्यात तीन वाटेभर असं ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ज्वारीच्या पिठाने छान हेल्दी होतं पदार्थ कोणता पण, गॅस होत नाही किंवा चवीलाही भारी लागतो. तीन वाट्या ज्वारीचं पीठ घातल्यानंतर छान आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इतकं मिक्स करायचं आहे का एकजीव झालं पाहिजे ते. मैत्रिणींनो, ज्वारीचं पीठ म्हटलं का खरंच हेल्दी असतं ते आपल्याला खायला. डायबिटीजवाल्यांसाठी किंवा ब्लड प्रेशर असेल त्यांनासुद्धा ज्वारीचं पीठ खूप हेल्दी आहे. हा पदार्थ तुम्ही वजन कमी करण्यासाठी सुद्धा करू शकता, कारण आपण त्याच्यात सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत आणि ज्वारीचं पीठही घातलेलं आहे. आता सगळं एकत्र झाल्यानंतर एक ग्लास पाणी त्याच्यात पुरेसं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आणि घट्टही मळायचं नाही, थोडं सैलसैल ठेवायचं आहे, कारण आपल्याला लाटायचं नाही किंवा असं कपड्यावर थापायचं नाही. काय करायचं आहे पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल आपण हा पदार्थ कसा बनवला आहे. नक्कीच मैत्रिणींनो, तुम्ही पाहुणे आल्यानंतर हा पदार्थ करून पहा. आपली कोबी न खाणारे सुद्धा मागून घेऊन खातील असा भन्नाट पदार्थ होतो. कोबीची भाजी खायला कंटाळा करता, पण असा हा एक हा पदार्थ बनवा, नक्कीच आवडेल त्यांना. आता आपलं पीठ झालेलं आहे आणि बाजूला थोडं वेळ ठेवायचं आहे पाच मिनटं. त्यापूर्वी आपण तवा गरम करून घेऊ आणि थोडंसं तेल घालून घेऊ तव्यावरती. आता तव्यावरती तेल घातल्यानंतर आपल्या पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे आणि तव्यावरती थापून घ्यायचा आहे. पहा, हाय का नाही झटपट रेसिपी, आणि छान कलरही येतो आणि चवही अप्रतिम लागते. आता थोडं थोडं असं थापून घेतल्यानंतर तुम्हाला मोठंही करायचं असलं तर करू शकता, पण मी छोटे पॅनकेकसारखे बनवणार आहे, ते दिसायलाही खूप सुंदर दिसतात. मैत्रिणी, आपण भाजी करतो, कोबीची पराठे करतो किंवा कोबीची भजीसुद्धा करतो, वड्या करतो, पण त्याच्यातलाच हा एक पदार्थ आहे. हा पदार्थही खूप चवीला सुंदर लागतो.
आता आपण काय करणार आहोत, वरून थोडेसे आपण तीळसुद्धा घालणार आहोत त्याच्यावरती, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसतं ते. तीळ घातल्यानंतर अप्रतिम चव तर येते, पण बघता क्षणी कोणताही पदार्थ दिसायला चांगला असला तर आपण पटकन खाऊ खायला घेतो असा पदार्थ होणार आहे. त्याच्यात होल याच्यासाठी पाडायचा आहे कारण पटकन शिजलं जातं आणि त्याच्यात तेल घातल्यानंतर खरपूस होतो. बाजूनेही मी तेल सोडलेलं आहे. आता छान वरून थोडंसं सुकेसपर्यंत आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे आणि नंतर पलटी करायचं आहे. पहा किती कलर सुंदर आलेला आहे आणि कोबीसुद्धा त्याच्यावरती एकदम उठून दिसतोय. हाय का नाही भन्नाट रेसिपी? नक्कीच करून पहा. परत एकदा सांगते, तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा पदार्थ शेअर करा, त्यांनाही आवडेल. इतका भन्नाट पदार्थ झालेला आहे आणि त्यांना आवडला तर नक्कीच मला कमेंट करायला सांगा आणि सबस्क्राईबही करायला सांगा. आता दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि ताटात वाढून घ्यायचा आहे. त्यापूर्वी मी परत एखा एक दोन करून घेते. तवा गरम आहे, नाश्त्यासाठी मुलं बसलेली आहेत, फटाफट करून घ्यायचं आहे. चटपटीत असा पदार्थ, तोंडाला चव देणारा, जिभेवर चव रेंगाळणारा. आता झटपट होतो, काहीही वेळ न लागता, जास्त भांडीसुद्धा पसारासुद्धा होत नाही भांड्यांचा. मोजक्याच भांड्यांमध्ये आपला हा पदार्थ तयार होतो. आता वरून परत तीळ घालून घेते. दुसऱ्या पण आपलं थालपीठ म्हणा, धिरडे म्हणा किंवा डोसे, छान पदार्थ झालेला आहे. आता वाढून घेतल्यानंतर तुम्ही चटणीसोबत खा किंवा चहासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत, मुलांना कशाही सोबत आवडेल असा पदार्थ झालेला आहे. आता दोन तीन करून घेतलेला आहे, छान चटकदार झालेला आहे पहा खरपूस. आता वाढून घ्यायचं आहे आपल्याला आणि झटपट नाश्ता द्यायचा आहे मुलांना. पहा किती सुंदर दिसतोय कलर आणि अप्रतिम चवीचा झालेला आहे. नक्कीच करून पहा, तुम्हालाही आवडेल. आमच्या घरात तर सगळ्यांना आवडला, पण तुम्हालाही तेवढाच आवडेल. झटपट होणारा आणि कोबी न खाणारे सुद्धा मागून खातील इतका भन्नाट पदार्थ झालेला आहे. पाहुण्यांना सुद्धा आवडेल, घरच्यांना सुद्धा आवडेल. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत.